आज आपला देश सूर्यास्ताच्या दिशेने चालले की काय अशी भीती वाटायला लागते. कारण कोणता नेमका धर्म आपल्याला अपेक्षित आहे, कोणता देश आपल्याला अपेक्षित आहे, कोणती संस्कृती आपल्याला अपेक्षित आहे, काय कोणाचं काही कशाला पत्ता नाही. एका बाजूला तिकडे कुंभ चाललेला आहे, अनेक जण म्हणजे लाखो करोडच्या लोक संख्येने जात आहेत, कुंभामध्ये डुबकी मारून येत आहेत. ठीक आहे, मी परवाही म्हटलं, मी प्रत्येकाच्या भावना जपणं, त्याला कुठे धक्का मारायचा नाहीये, अजिबात नाही. ज्याला वाटतं तिकडे जाऊन पवित्र व्हायचंय जरूर व्हा. आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा डुबकी मारली, पण एका बाजूला डुबकी मारल्यानंतर मला आज गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं एक पत्र आलेलं आहे की एका बाजूला हा सगळा पवित्र सोहळा सुरू आहे, पण आता माघी गणेशोत्सव, आदल्या दिवशी नोटीस दिली गणपती मंडळांना की ज्यांनी ज्यांनी POPच्या मूर्त्या बनवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही. अरे पंतप्रधान डुबकी मारतात आणि गणपतीचं विसर्जन नाही, हा काय प्रकार आहे? कोणताही हिंदुत्व आहे? मी समजू शकतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीने जर प्रदूषण होत असेल तर शाडूच्या मूर्ती बनवा, ठीक आहे ना, बनवतो, पण शाडूची माती देणार कोण? पर्याय कोण देणार त्याला? अचानक मूर्ती बनवून तयार झाली, आरती, पहिली आरती, त्याचं आगमन होतंय आणि आदल्या संध्याकाळी जर का तुम्ही गणेशोत्सव मंडळांना नोटिसा देणार असाल तर मग नेमकं तुमचं हिंदुत्व तरी काय? तलावात विसर्जन करायला बंदी, काही ठिकाणी तर विसर्जित केलेल्या मूर्त्या बाहेर काढल्या. इकडे तर दोन माझे विभाग प्रमुख बसलेत. विनायकजी, तुम्ही मुंबईभर सगळ्या विभाग प्रमुखांना विचारा की त्यांच्या विभागात कुठे कुठे अशा मूर्त्या या नतद्रष्ट सरकारने आणि पालिकेने या विसर्जनाशिवाय अडवून ठेवलेल्या आहेत. मग बघू पुढे काय करायचं, बघूया पुढे काय करायचं ते.